नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि आपल्यासमोर जे घर दिसत आहे ते आहे उमरखेडचे मुख्य अधिकारी जामनोर यांचे क्वार्टर आणि यांच्या क्वार्टरच्या आजूबाजूची पूर्ण नाली पहा बांधलेली आहे. पूर्णतः सिमेंट कॉन्क्रीटची नाली बांधून तयार आहे आणि आमदार नामदेव ससाणे यांच्या काळात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नाविन्य वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून ह्या ठिकाणचे काम झालेले आहे. पहा, हा शिवचे क्वार्टर आहे. इथली नाली पहा. आता नाली सफाई होत नाही तो भाग वेगळा, परंतु अशा नाल्या बांधलेल्या आहेत, कचऱ्यानं भरलेल्या आहेत. असो, परंतु या ठिकाणी सध्या रोडचे काम करण्याचे सुरू आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लिंबाचे झाडे लावलेली होती. पासमोर नामदेव ससाणे यांचा बोर्ड आहे आणि यातून कधी काम झालं हा पुरावासुद्धा या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणचं पुन्हा रोडचं काम करण्याचं सुरू आहे आणि असे मोठमोठे वृक्ष जे वाचविता आले असते ते सध्या तोडण्यात आलेले आहेत. सध्या अतिशय भयानक उन्हाळा सगळीकडे जाणवत आहे, परंतु नगरपालिकेतील अतिशहाण्या लोकांनी आणि जे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आहे आहेत यांनी ह्या ठिकाणचे असे परिपक्व झालेले आणि ज्या झाडांची नगरपालिकेने मोजणी केलेली आहे, मार्किंग केलेली आहे, असे झाडे विना परवाना तोडण्यात आलेले आहेत. या ठिकाणच्या नागरिकांचे कुठलेही म्हणणे ऐकून घेतलेले नाही, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून घेतलेल्या नाहीत, परंतु रोड रुंदीकरणाच्या आणि रोडच्या कामाच्या निमित्ताने या ठिकाणी सध्या झाडे तोडलेले आहेत. पा शेकडो झाडे या ठिकाणी नागरिकांनी स्वखर्चाने स्वश्रमाने पाणी देऊन लावलेले आहेत. पा हे झाड वाचवलेलं आहे, परंतु असे कितीतरी झाडे ह्या ठिकाणी आपल्याला वाचवता आले असती, परंतु या ठिकाणी जाणून बुजून वृक्ष तोडलेले आहेत आणि हे पर्यावरणाचं फार मोठं नुकसान नगरपालिकेकडून ठेकेदाराच्या मनमानी कारभाराने झालेलं आहे. समोर तुम्हाला मोठमोठे असे वृक्ष ज्याच्यासाठी तीस वर्षाचा काळ लागला असेल असे भव्यने दिव्य हिरवेगार आणि दमदारपणे आणि टामटूमपणे उभे असलेले आणि शीतल छाया झाणारे वृक्ष या ठिकाणी तोडण्यात आलेले आहेत.
खरे म्हणजे झाडे तोडताना ह्याचा पंचनामा व्हायला पाहिजे, नागरिकांच्या हरकती मागवायला पाहिजे, परंतु असले कुठलेही काम हरकती न मागविताना या ठिकाणी तोडण्यात आलेले आहेत. पहा, काही वृक्ष वाचवण्यात आलेले आहेत आणि वाचवायलाच पाहिजेत, परंतु या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणात लिंबाचे वृक्ष तोडून हा शहाणपणा नाही तर गाढवपणा नगर प्रशासनाकडून रोडच्या कॉन्क्रीट करण्यासाठी आणि नाली बांधकामासाठी करण्यात आलेला आहे. आता शिवच्या क्वार्टरजवळची नाली जितकी आहे तितकीच नाली व्हायला पाहिजे. उताराचा रस्ता आहे आणि या ठिकाणी पाणी कुठे थांबत नाही आणि सध्या तर नालीमध्ये थेंबरसुद्धा पाणी नाही, तरीसुद्धा ह्या ठिकाणी नाली बांधकामाचा सपाटा आहे. पहा, झाडाचे बुंदे पहा, हे झाड वाचविता आले असते, परंतु या ठिकाणी असा कुठलाच प्रकार झालेला नाही आणि झाडे तोडून पर्यावरणाचं मोठं नुकसान केलेलं आहे. आणि ह्याचा जॉब आणि ह्याचे उत्तर नगर प्रशासन देईल का असे नागरिकांकडून विचारले जात आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.